आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
आत्ताच पाहिलेल्या बातमीवरून राज्यातील सर्व जिल्ह्यांना पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे आता जमा होऊ लागले आहे. दोन आठवड्यापासून राज्य सरकारकडून निधी वाटप शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद बघा, आता या ठिकाणी दिवाळी बोनस म्हणून मोठं पॅकेज आता शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, एकूण एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा पॅकेजमध्ये आता या ठिकाणी शेतकऱ्यांना विशेष निधी मिळणार आहे. त्यातील पहिल्या टप्प्यात तब्बल चारशे कोटी रुपयांचे वितरण करण्यात आले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यावेळी पैसे जमा झाल्याची पुष्टी मिळाली. यामुळे सरकारने दिलेले आश्वासन प्रत्यक्षात उतरू लागलेलं आहे. राज्यातील शेतकरी या निर्णयामुळे आता स्वागत करत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज सकाळीच मुख्यमंत्र्यांनी कृषी विभागाला नऊशे साठ कोटींचा चेक सुपूर्द केला. या निधीतून राज्यातील अठरा जिल्ह्यांपैकी आठ जिल्ह्यांना बघा शेतकरी बांधवांनो वितरणाची प्रक्रिया आता सुरू करण्यात आली आहे. बघा state bank, Maharashtra bank, post आणि जिल्हा मध्यवर्ती बँका वितरणात सहभागी आहे. बघा शेतकरी बांधवांनो, दुपारी अचानक बँकांचे सर्व्हर डाऊन झाल्याने काही व्यवहार थांबले. यामुळे अनेक शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास थोडा उशीर झाला. बघा परंतु प्रशासनाने स्पष्ट केले की सर्व खाती लवकर सक्रिय होतील. बघा बँकांनी तांत्रिक अडचणी सोडून प्रक्रिया पुन्हा सुरू केली आहे. आता व्यवहार पूर्णपणे सक्षमतेने सुरू राहणार आहे. आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी शेतकरी बांधवांनो आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा आठ जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले असून उरलेले जिल्हे आज लाभ घेत आहे. या वितरणामुळे शेतकऱ्यांची दिवाळी आता खऱ्या अर्थाने गोड झाली आहे. सरकारने आणखी म्हणजेच की बघा नऊशे साठ कोटी रुपये बँकांकडे वर्ग करून आता प्रक्रिया वेगाने सुरू केली आहे. बघा दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या काळातील बघा पीक विम्याचा बाकी निधी बघा आता शेतकऱ्याला मिळत आहे. दीर्घकाळ थांबलेल्या शेतकऱ्यांना आता योग्य हक्काचा मोबदला मिळतोय.
राज्यभर आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकऱ्यांनी सरकारच्या या निर्णयाचे आता स्वागत देखील केले आहे. अनेकांनी मुख्यमंत्री साहेबांचे आभार देखील आता मानलेले आहे, कारण की मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे, सर्व शेतकऱ्याला पैसे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहेत. डीबीटी प्रणालीमुळे थोडा वेळ लागला होता, परंतु निधी सुरक्षित आहे. पुढील काही तासांमध्येच उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. सरकारने पारदर्शकतेसाठी प्रक्रिया संगणकीय पद्धतीने ठेवलेली आहे. फडणवीस साहेबांनी शेतकऱ्याला दिलेले आश्वासन कायम ठेवलेले आहे. कोणत्याही शेतकऱ्याला दुर्लक्ष केलं जाणार नाही असा शब्द त्यांनी आताच दिला आहे. सरकारकडून सर्व बँकांना वेळेमध्ये निधी पोहोचविण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शेतकरी बांधवांमध्ये आता नव्या बघा विश्वासाचं वातावरण निर्माण झाल्याचं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज दुपारी बघा दोन वाजल्यापासून उरलेल्या शेतकऱ्याला आता लाभ मिळत आहे. काहींना अठ्ठावीस हजार तर काहींना पंधरा हजार रुपये इतकी मदत मिळणार आहे. ज्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना जास्त भरपाई दिली जाईल. सरकारने नुकसानीच्या प्रमाणानुसार रक्कम निश्चित केली आहे. यामुळे बघा आता या ठिकाणी न्याय वाटप होईल आणि सर्वांना बघा आता या ठिकाणी निधी मिळणार. म्हणजे की बघा आता सर्व शेतकरी हे समाधानी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. बँकांनी वेळापत्रकानुसार निधी वर्ग करण्यासाठी बघा आता यादी देखील जाहीर केली आहे. प्रत्येक खात्यामध्ये बघा आता लक्ष ठेवण्यासाठी नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. शेतकऱ्याला आर्थिक स्थिती दिलासा आता मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला निधी मिळत आहे. काही शेतकऱ्याला आज पैसे मिळाले पण मेसेज आला नव्हता, त्यामुळे खात्याशी जोडलेला मोबाईल क्रमांक तपासण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. सरकारने सांगितले आहे आज ही अंतिम तारीख असेल, त्या बघा त्या दिवसापर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लाभ दिला जाईल. लोकांनी आता आपल्या खात्यांची माहिती तपासायला सुरुवात केली आहे. मोबाईलवर बघा मेसेज न आल्यास बँकेत जाऊन खात्री करावी. शेतकरी बांधवांनी संयम ठेवा असं या ठिकाणी सरकारकडून आता सांगण्यात आलं आहे. सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे बघा आज काही पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. राज्यभर दोन टप्प्यामध्ये पीक विमा अतिवृष्टीचे बघा वाटप आता होत आहे. पहिल्या टप्प्यामधील वितरण पूर्ण झालं आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे पन्नास टक्के निधी आधीच जमा झाला आहे. उरलेल्या पगार शेतकऱ्याला आता लाभ मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याला वेगवेगळं वेळापत्रक दिलेलं आहे.
प्रक्रिया पूर्णतः डिजिटल प्रणालीद्वारे बघा आता होणार आहे. म्हणजे की बघा, सरकारने वितरण पारदर्शकता आणि जबाबदारी सुनिश्चित केली आहे. शेतकऱ्याला वेगवेगळ्या पद्धतीने आता वाटप केले जाणार असं सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आता ठिकाणी जालना जिल्ह्यातील आठ तालुक्यांमध्ये बघा शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे. अंबड, भोकरदन, बदनापूर बघा, घनसावंगी बघा आणि त्यानंतर शेतकरी बांधवांनो परतूर बघा, मंठा आणि जाफराबाद आहेत. बघा, आजपासून या भागामध्ये निधी जमा होण्यात सुरुवात होईल. या तालुक्यातील शेतकऱ्याला दोन आठवड्यापासून वाट पाहिली होती. डीबीटी प्रणालीमुळे थोडा उशीर झाला होता. मुख्यमंत्र्यांनी आता माफी मागून निधी देण्याचे आश्वासन दिले आहे. सरकारने बघा या जिल्ह्यांना आता यादीमध्ये ठेवले आहे. या भागामध्ये आता आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, धुळे आता पुढील जिल्हे या ठिकाणी आपण पटापट पाहून घेऊया. अगदी एका मिनिटामध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता वितरण होत आहे. धुळे जिल्ह्यातील बघा शिरपूर, साक्री आणि बघा सिंदखेडा भागातील शेतकऱ्याला लाभ मिळेल. नंदुरबार बघा आणि या ठिकाणी शेतकरी बांधवांनो नवापूर, शहादा, तळोदा, अक्कलकुवा बघा आणि अक्राणी तालुके समाविष्ट आहेत. येथील शेतकऱ्याला पंधरा ते तीस हजार रुपयापर्यंत रक्कम मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वाक्षरी करून आदेश काढण्यात आले आहे. बघा, आता या जिल्ह्यांमध्ये दीर्घ प्रतीक्षा संपली आहे. अनेक शेतकऱ्यांमध्ये आज या ठिकाणी आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला आज या ठिकाणी मदत दिली जाईल असं या ठिकाणी सरकारने ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नांदेड जिल्ह्यातील चौदा तालुक्यांनाही निधी वाटप होणार आहे. तांत्रिक अडचणीमुळे उशीर झाला होता. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या का तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्यामुळे आता उशीर या ठिकाणी झाला होता, पण आता सर्व काही सुरळीत सुरू आहे. आज दुपारी दोन पासून बघा निधी वर्ग केला जाईल. शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेमध्ये अखेर आता पूर्णविराम आला आहे. सरकारकडून प्रत्येक तालुक्यात नियंत्रण कक्ष नेमवले आहे. डीबीटीच्या मदतीने पैसे थेट खात्यामध्ये येत आहे. मुख्यमंत्र्यांनी खात्री दिली आहे, बघा कोणीही वंचित राहणार नाही, सर्व शेतकऱ्याला आता लाभ मिळणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती तालुक्यांना देखील लाभ मिळणार. बघा, पहिल्या टप्प्यामध्ये चारशे कोटी वाटप केले आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये नऊशे साठ कोटी वितरित होतील. बघा, अठरा पैकी शेतकरी बांधवांनो आठ जिल्ह्यांमध्ये बघा वितरण सुरू आहे. उरलेल्या दहा जिल्ह्यांना आज पैसे मिळणार आहे. सरकारने पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्याला विशेष उपाययोजना केल्या आहे. प्रत्येक बँकांना बघा या ठिकाणी आता निधी हस्तांतरित केला जात आहे, तो म्हणजे की शेतकऱ्याला आता मिळत आहे. शेतकरी बांधवांनो, त्याचनंतर महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्हा. बघा, आता बीड जिल्ह्यामध्ये डीबीटी प्रणालीमुळे काही प्रमाणामध्ये विलंब झाला आहे. बघा, आष्टी, पाटोदा, गेवराई, माजलगाव, अंबाजोगाई, धारूर, परळी तालुके या ठिकाणी समाविष्ट आहे. आज दुपारी दोन वाजल्यापासून रात्रीपर्यंत ही रक्कम कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जात आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज नाही. शेतकरी बांधवांनो, आता लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. म्हणजे की बघा, आता त्यानंतर बुलढाणा, लातूर, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्याला लाभ मिळणार आहे. या भागातील सर्व तालुक्यांमध्ये पीक विमा अतिवृष्टी आता जमा होत आहे. सरकारने बघा आधार आणि के वाय सी बघा अद्ययावत ठेवावे या ठिकाणी सांगितले. बघा, तुम्ही जर आधार जे काय आहे तुमचे आधार नेऊन तुम्ही के वाय सी आधार लिंक केलं नसेल तर तात्काळ करून घ्या, अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही अशी माहिती सरकारने सांगितली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. फक्त या आणि याच या ठिकाणी जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे.